मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. कर्जमाफी होणार नाही, सरकारने आपल्याला धोका दिला, आता हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. आणि अशा स्थितीत एकीकडे लगन सराईची धामधूम सुरू आहे आणि दुसरीकडे मे आणि जून महिन्यामध्ये पीक कर्जासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू असते. आणि बऱ्याचदा मग आपण तालुक्याच्या ठिकाणी एक गरजवंत शेतकरी म्हणून बँकांकडे जातो, नॅशनलाइज बँकांकडे, राष्ट्रीयकृत बँकांकडे ज्यावेळेस जातो तर त्यावेळेस राष्ट्रीयकृत बँकांच्या नेमक्या कुठल्या टेबलला जायचं हे आपल्याला माहिती नसते. बँकेमध्ये आधीच गर्दी असते आणि मग फुटबॉलच्या चेंडूसारखं आपल्याला या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून त्या टेबलवर फेकलं जातं आणि कुठेतरी मग एखादा फील्ड ऑफिसर किंवा ॲग्री ऑफिसर आपल्याला भेटतो आणि तो तुम्हाला सांगतो की तुमचं गाव आमच्या बँकेकडे दत्तक नाही. आणि मग तो साहजिकच अडाणी असतो शेतकरी, विचारतो की कुठल्या बँकेकडे जायचं, तर तो म्हणतो आम्हाला माहीत नाही, तिकडे बाहेर जाऊन चौकशी करा. म्हणजे अशी ते सौजन्याची भाषा वापरत असतात, हे आपला नेहमीचा अनुभव आहे. म्हणजे एकीकडे आम्ही शालेय जीवनामध्ये 12वीपर्यंत हात समोर करून प्रतिज्ञा घेतल्या की प्रत्येक भारतीयाशी मी सौजन्याने वागेल, आणि दुसरीकडे ह्या राष्ट्रीयकृत बँकातले जे कर्मचारी जे तुमच्या आमच्यातूनच कुठेतरी गेलेले असतात ते तुमचे उत्तरदायित्व, त्यांचं जे काही प्रशासकीय उत्तरदायित्व असते, सामाजिक उत्तरदायित्व असते, ते पार विसरून जातात आणि तुम्हाला आम्हाला आमच्या अडाणीपणाचा, आमच्या गरजेचा फायदा घेत तुम्हाला आम्हाला हिडीस पिडीस करतात. ही नेहमीची स्थिती आणि परिस्थिती आहे. अशा स्थितीमध्ये तुमचं गाव दत्तक नाही म्हणून राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका किंवा सहकारी बँका हे शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारू शकतात का, किंवा याबाबत रिझर्व्ह बँकेची मार्गदर्शक तत्त्वे काय आहेत, किंवा राष्ट्रीयकृत बँकांना ग्रामीण भागात सेवा पुरवणं हे बंधनकारक असतं का, किंवा शेतकऱ्यांना पीक कर्ज देणं बंधनकारक असतं का, त्यासाठी लागणारी कागदपत्र कुठली कुठली आवश्यक आहेत, किंवा सिबिलच्या कारणावरून शेतकऱ्यांना कर्ज नाकारलं जाऊ शकतं का, पीक कर्जाचा क्रायटेरिया काय असतो, याबाबत आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. तेव्हा विनंती असेल की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, आवडला तर इतरांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी गजानन खंदारे बँकांसाठी ऑन सोर्सिंगचं काम करतोय. तर असो मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेच्या दालनामध्ये जातो किंवा याच्यामध्ये प्रिमायसेसमध्ये जातो तर त्यावेळेस बँकेचे फील्ड ऑफिसर किंवा कृषी अधिकारी तुम्हाला सांगतात की तुमचं गाव आमच्याकडे दत्तक नाही. तर दत्तक नसेल तर बँकांनी तसा बोर्ड डिस्प्ले करणं आवश्यक असतं, कारण दत्तकचं वगैरे असं कुठलंही प्रावधान नसतं. दत्तकच्या नावाखाली बँकेला कुठलंही कर्ज नाकारता येत नाही, हे रिझर्व्ह बँकेच्या डायरेक्शन्स आहेत, तसे स्पष्ट निर्देश आहेत की असं बँकेच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठलंही गाव दत्तक नसतं. मात्र एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या उदाहरणार्थ स्टेट बँकेची शाखा आहे आणि तालुक्यामध्ये जवळपास 90 गावं आहेत आणि 90 पैकी बँकेच्या त्या 3 शाखा आहेत त्या एकाच तालुक्यामध्ये, तर 30 गावं या शाखेकडे दत्तक असू शकतात, 30 गावं दुसऱ्या शाखेकडे दत्तक असू शकतात, किंवा त्यांनी ती वाटून घेतलेली असतात, त्यांचं ते मॅन्युअली ठरलेलं असतं. मात्र एखाद्या याच्यामध्ये ग्रामीण बँक असेल, दुसरी अलाहाबाद असेल किंवा इंडियन बँक असेल, स्टेट बँक असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल आणि ती सांगत असेल की बा अमकं गाव अमक्या बँकेकडे दत्तक आहे आणि तमकं गाव तमक्या बँकेकडे दत्तक आहे, असं काहीही दत्तकाचं प्रावधान नसतं. मात्र एखाद्या गावासाठी बँक त्या गावाला दत्तक घेऊन त्या गावासाठी विशेष योजना राबवू शकते, मात्र पीक कर्जासाठी असं कुठलंही गाव दत्तक नसतं. आणि मग अशा स्थितीमध्ये जर बँक त्या सबबीखाली कर्ज नाकारत असेल तर सर्वप्रथम आपण त्या बँकेच्या अधिकाऱ्याकडे किंवा मॅनेजरकडे आपण त्याबाबतची तोंडी आणि लेखी तक्रार केली पाहिजे. लेखी तक्रार ते घेत नसतील तर पोस्टानं 20 रुपये खर्च करून रजिस्टर पोस्टाने ती पाठवली पाहिजे किंवा बँकेचा मेल ID सहजपणे गुगलवर उपलब्ध होतो की मी असे असे कागदपत्र, वाटल्यास ती कागदपत्रही आपण त्याच्यासोबत जोडली पाहिजेत किंवा स्कॅन केली पाहिजे. पीक कर्जासाठी तुम्हाला फक्त 4 ते 5च कागदपत्र लागतात. त्याच्यामध्ये तुमचा सातबारा असतो, आठा असतो, फेरफारची नक्कल असते, बँकेचं पासबुक असतं आणि तुमचे KYC document जे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, या 5 कागदावर बँकेला त्यांच्या ठरलेल्या क्रायटेरियानुसार पीक कर्ज देणं हे बंधनकारक असतं आणि आवश्यक असतं. अशा स्थितीमध्ये आपण राज्य सरकारकडे त्याची तक्रार करू शकतो किंवा निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींकडे आपण याचं गाऱ्हाणं मांडलं पाहिजे. त्यांच्या फक्त सत्कारासाठीच त्यांना बोलावलं नाही पाहिजे, तर त्यांना ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, त्यांना त्या भागामध्ये आंदोलन करायला सांगितलं पाहिजे. तर असं हे प्रावधान याबाबतचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांना ग्रामीण भागामध्ये सेवा पुरवणं हे त्यांच्या सामाजिक बंधनात असते आणि दुसरीकडे शेतीसाठी शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा भागवणं हे बँकेचं पहिलं एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने एक पहिलं कर्तव्य असतं. आणि अशा स्थितीमध्ये या गोष्टीवर कंट्रोलिंग करण्यासाठी किंवा नियंत्रण ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक लीड बँकेची स्थापना झालेली असते, जे जिला जिल्हा अग्रणी बँक असं म्हणतात. आणि या जिल्हा अग्रणी बँक ह्या आर्थिक समावेशनाअंतर्गत काम करत असतात. मग ह्या सगळ्या गोष्टींचा सातत्यानं आढावा घेत असतात की पीक कर्जाचं प्रत्येक जिल्ह्याला दरवर्षी वाटपाचं उद्दिष्ट ठरवून दिलं जातं. प्रत्येक बँकाला त्याची उद्दिष्टाची आकडेवारी दिली जाते की अमक्या बँकेनं समजा जमिनीचं क्षेत्र किती, शेतकऱ्यांच्या पतमर्यादा ठरवल्या जातात की बा उडीद पिकासाठी साधारणतः किंवा सोयाबीन पिकासाठी किती पतमर्यादा दिली पाहिजे, म्हणजे 18,000पासून कोरडवाहूला 18 ते 25,000पर्यंत कर्ज प्रत्येक बँकेने प्रति एकरी दिलं पाहिजे. जर ते क्षेत्र ओलिताचं असेल, बागायती असेल जिरा, तर त्याच्यासाठी वेगळा क्रायटेरिया आहे, 30, 35, 40 हजारापर्यंत ते कर्ज दिलं जातं आणि ते पाळणं बँकांना बंधनकारक असतं. आणि अशा स्थितीमध्ये मग लीड बँकांचे जे काही मॅनेजर असतात, विविध बँकांचे मॅनेजर, स्थानिक राजकीय प्रतिनिधी ज्याला म्हणू किंवा तुमचे स्थानिक आमदार असतात, BDO असतात, कृषी अधिकारी असतात. या सर्वांची एक कमिटी असते. दर महिन्याला ते तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर त्याच्या बैठका घेत असतात, त्याचा आढावा घेत असतात की याचं उद्दिष्ट किती झालं. त्यासोबतच गव्हर्नमेंट स्पॉन्सर स्कीम ज्या असतात, म्हणजे सरकारी अनुदानाच्या ज्या काही योजना असतात, जसं की एखाद्याला उद्योग व्यवसायासाठी कर्ज द्यायचं, सबसिडीचे जे काही लोन वाटपाचे केसेस असतात, मुद्रासारख्या काही केसेस असतात, तर ह्या गोष्टींचं उद्दिष्ट या बँकांकडून पूर्ण केलं जातं की नाही याचा सातत्यानं आढावा घेतला जातो. आणि अशा स्थितीमध्ये जर ह्या बँका जर आपलं सामाजिक उत्तरदायित्व विसरत असतील तर त्यांच्यावर कारणे दाखवा किंवा कारवाईचे निर्देश सुद्धा केले जाऊ शकतात. दुसरीकडे सिबिलच्या कारणाने बँका कर्ज नाकारण्याचे प्रकारही अलीकडच्या काळामध्ये सातत्याने समोर येत आहेत. यामध्ये 2019मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अशी घोषणा केली होती की जर सिबिलच्या कारणामुळे जर बँका कर्ज नाकारत असतील तर अशा बँकांवर गुन्हे दाखल केले जातील. वेगवेगळ्या विभागाचे पत्र सुद्धा बँकांना प्राप्त झाले आहेत की सिबिलसाठी कुठल्याही शेतकऱ्याची कर्जासाठी अडवणूक करू नये, असे बँकांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून डायरेक्शन्स निर्देश दिलेले आहेत. आणि अशा स्थितीत तरीही बँका सिबिलचं कारण पुढे करून शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारतात. ही गोष्ट चुकीची आहे, गैरकायदेशीर आहे. याबाबत आपण तक्रारी केल्या पाहिजे. लीड बँकेकडे तक्रार केली पाहिजे. तक्रार कशी करावी, अजून कोणाकडे केली पाहिजे, त्याचा नमुना आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तुम्हाला त्याच्यासाठी काही जास्त मेहनत करायची गरज नाही. तुमचं नाव तिथं त्या ठिकाणी एडिट करून तुम्ही रिझर्व्ह बँकेला सुद्धा याचं निवेदनाची प्रत पाठवू शकता. मेलवर त्याला फक्त कॉपी पेस्ट करायचं, मेल ID तुम्हाला सहज भेटून जातील किंवा आम्ही त्याच्यामध्येच तुम्हाला मेल ID सुद्धा कोणाकोणाला तक्रार पाठवायची त्याची मेल ID सुद्धा खाली तुम्हाला देत आहोत. आणि अशा स्थितीमध्ये बँकांनी आपली जबाबदारी पाळणं आवश्यक असतं. सिबिलचं जे काही कारण आहे, तर सिबिल ही एक सरकार धार्जिनी, एक लूट करणारी कंपनी आहे, जी 2000मध्ये सिबिल जे क्रेडिट इन्फॉर्मेशन ब्युरो स्थापन झाला होता, त्याच्यानंतर 2017मध्ये ह्या कंपन्या विदेशी कंपन्यांच्या घशामध्ये घातल्या. याच्यामध्ये सद्यस्थितीत प्रामुख्याने 4 कंपन्या काम करतात. जी सिबिल नावानं काम करते, जिला ट्रान्स युनियन म्हणतात, ती विदेशी कंपनी आहे, भागीदारीमध्ये काम करते. दुसरी एक एक्सप्रेन नावाची कंपनी आहे, तिसरी CIRF नावाची कंपनी आहे. अशा ह्या 4 कंपन्या याच्यामध्ये काम करतात. आणि एखाद्या शेतकऱ्याचं सिबिल जर ट्रान्स युनियनकडे जर 700चा त्याचा स्कोअर असेल तर तो CIRFकडे 700 असेलच असं नाही, तिथे तो 600 सुद्धा भरतो. एक्सपिरियनकडे 550 सुद्धा भरू शकतो किंवा इक्विफॅक्सकडे तो 750 पण असू शकतो. आणि प्रत्येक वेळी सिबिल चेक करण्यासाठी कुठल्याही ग्राहकाला स्वतःचा सिबिल चेक करायला पैसे मोजावे लागतात. ही सर्वस्वी चुकीचं आहे. स्वतःचा सिबिल चेक करण्यासाठी पैसे द्यायची गरज नसते. मात्र सरकार धार्जिण्या कंपन्या आहेत तुमच्याकडून 550 रुपयापासून तर 1200 रुपयापर्यंत पैसे घेतात. प्रत्येक कंपनीला आपल्याला वेगवेगळे चार्जेस द्यावे लागतात. सिबिल जी ट्रान्स युनियन कंपनी आहे तर ती एका वेळच्या सिबिलचे तुमच्याकडून साधारणतः महिन्याभरासाठी 550 रुपये घेते किंवा वर्षभराचे 1200 रुपये घेते. एक्सपिरियन पुन्हा 500-600 रुपये घेते, अजून दुसरी कंपनी घेते आणि त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा पेड सर्व्हिस देण्याच्या नावाखाली तुमच्याकडून पुन्हा सर्रास त्या लूट करत असतात. तर अशा या सिबिल कंपन्यांच्या तक्रारीसुद्धा आपण रिझर्व्ह बँकेकडं केल्या पाहिजे. रिझर्व्ह बँकेचं काम त्यांच्यावर नियमन करणं आहे आणि अशा स्थितीमध्ये जर यांची मनमानी वाढत असेल तर सगळ्यांनी संघटितपणे, सामूहिकपणे या तक्रारीसाठी पुढे येणं गरजेचं असतं. तुमच्या काही प्रश्न असतील, फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.